Yogesh mobile shoppe धमाका ऑफर. कोणताही मोबाईल खरेदी करा, लकी ड्रॉ स्क्रॅच करा आणि मिळवा 10 लाख आणि इतर बक्षिसं. भव्य लोन मिळवा. फेब्रुवारीत फोन घ्या, एप्रिलमध्ये हप्ता भरा. महा एक्सचेंज ऑफर. जुना फोन द्या, नवीन फोन घ्या, ऑनलाईनपेक्षा स्वस्त दरात. बजाज फायनान्स 0% डाऊन पेमेंटवर 0% व्याजदर. TVS credit, Samsung finance. आमचा पत्ता वर्धम तिठा, पानबाजार, Kudal. मोबाईल क्रमांक 9175060101.
कोकणची काशी असलेल्या श्री क्षेत्र कुणकेश्वरची महाशिवरात्र यात्रा 26 फेब्रुवारी रोजी होते आणि एकूणच यात्रेच्या नियोजनाची पूर्वतयारी जी आहे ती आता अंतिम टप्प्यात आहे. अवघे 2 दिवस शिल्लक राहिलेत. आपल्याबरोबर श्रीदेव कुणकेश्वर मंदिर देवस्थान ट्रस्टचे अध्यक्ष एकनाथ तेली आहेत. तेली साहेब, काय सांगाल, कशा पद्धतीने एकूणच आपण नियोजन केलेलं आहे? मोठ्या संख्येनं भाविक येणार आहेत, दर्शन सर्वांना सुलभ व्हावं यासाठी देवस्थान ट्रस्ट कशा पद्धतीनं सज्ज आहे?
सर्वप्रथम श्रीदेव कुणकेश्वर देवस्थान ट्रस्ट आणि ग्रामस्थ सेवा मंडळ मुंबई यांच्या वतीने कोकणशाहीचं मनपूर्वक मी धन्यवाद देतो. आणखी महत्त्वाचं म्हणजे या ठिकाणी आपण विचारल्याप्रमाणे यावेळा जे आमची कोकणची काशी आणि स्वयंभू कुणकेश्वर यांचा महामहोत्सव जो आहे 26 आणि 27 फेब्रुवारी या 2 दिवशी अलोट गर्दी होणार आहे. याचं कारण असं की यावेळेला आजपर्यंतच्या इतिहासात 11 देवस्वाऱ्या म्हणजे हा आजपर्यंतचा इतिहास आहे, एवढ्या स्वाऱ्या आजपर्यंत आमच्याकडे नोंदणी झालेली नव्हती. आणि ह्या देवस्वाऱ्यांसुद्धा पूर्ण जिल्ह्यात असं चैतन्यमय वातावरण असं निर्माण जे केलेलं आहे गावागावात, वाड्यावाड्यात. जसं इतिहासात त्यावेळी शिवकालीन ज्यावेळेला एखादे उत्सव, एखादे काही महत्त्वाचे आनंदाचे जे कार्यक्रम होते ते आनंदात जसे साजरे करायचे, उदाहरणार्थ गुढी, तोरणे, पताका, रांगोळ्या आणि मग असं जे काय गावात आणि वाड्यावाड्यात जे काय आनंदमय वातावरण जे असायचं त्याप्रमाणे ह्यावेळेला ऐतिहासिक वातावरण गावागावात, वाड्यावाड्यात प्रत्येक पूर्ण जिल्ह्यामध्ये निर्माण झालं आहे. ज्या 11 स्वाऱ्या येणार ह्या पूर्ण जिल्ह्यातल्याच आहेत, त्या त्या तालुक्यातल्या त्या त्या गावातल्या आहेत. त्याच्यामुळे एवढं वातावरण निर्माण झालं आहे, एवढा प्रसन्न वातावरण झालं आहे की लोक सगळे खुश आहेत. जे देवस्वाऱ्या येणार, देवस्वाऱ्याही आमच्या कुणकेश्वरच्या भेटीला येण्यासाठी उत्सुक आहेत, त्यांच्यावर येणारी रयत तीसुद्धा उत्सुक आहे. आणि हे सगळं बघता आम्ही त्याप्रमाणे एवढं कामाला लागलो आहे की देवस्थान ट्रस्ट म्हणा, ग्रामपंचायत कुणकेश्वर म्हणा, ग्रामस्थ कुणकेश्वर म्हणा, आणि ज्या ज्यापर्यंत जास्तीत जास्त येणाऱ्या भाविकाला, भक्तांना, पर्यटकांना सुविधा जास्तीत जास्त देता येईल, त्यांच्या सर्व गोष्टी पूर्ण होतील यासाठी पूर्ण गावाने आम्ही सगळ्यांनी त्या ठिकाणी ह्या व्यवस्थेची नियोजन केलेलं आहे. उदाहरणार्थ त्यांना लागणारं स्वच्छतागृह म्हणा, त्याची व्यवस्था चांगल्या प्रकारे झालेली आहे सगळे बाजूनी. त्याच्यानंतर येणाऱ्या गाड्यांचा विषय असेल ती व्यवस्था चांगल्या प्रकारे परिवहन मंडळाने केलेली आहे. त्याच्यानंतर लाईट असेल, रस्ते असतील, त्याच्यानंतर तुमचे पाण्याची व्यवस्था असेल, ज्या ज्या काय आरोग्य यंत्रणा असेल, टेलिफोन यंत्रणा असेल, ज्या जी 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 खाती आहेत, जे जे आपल्या जीवनावश्यक वस्तू ज्या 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 गोष्टी आहेत त्या सगळ्यात चांगल्या प्रकारे देण्यासाठी आम्ही आटोकाट सगळा प्रयत्न केलेला आहे. आणि त्यासाठी स्वतः कलेक्टर साहेब, त्याच्यानंतर जिल्हा पोलीस अधीक्षक साहेब, त्यानंतर प्रांत साहेब, आपले तहसीलदार साहेब देवगड, याही लोकांनी शासकीय लेवलला नियोजनबद्ध एक 3-4 मिटिंगा घेऊन नियोजन करून त्याप्रकारे कुठल्याही येणाऱ्या पर्यटक भाविक भक्ताला गैरसोय होणार नाही, कुठल्याही प्रकारचं त्याला अडचण होणार नाही, अशा प्रकारचं नियोजन या ठिकाणी केलेलं आहे. आणि हे तुम्ही आता विचारलं की चारी बाजूला, तिन्ही बाजून आता इकडे मालवण म्हणा किंवा ह्या साईडचं खालचंपर्यंत मालवण, आचरा ह्यापासून येणाऱ्या ज्या गाड्या आहेत त्या त्याच्यासाठी एक बस स्टॉप केलेला आहे. इकडे kankavli वगैरे किंवा जे कोल्हापूर व या साईडसून ज्या गाड्या येणार आहेत ते मेन ST stand केलेलं आहे. त्याच्यानंतर इकडे देवगड, विजयदुर्ग ही जी साईड आहे Ratnagiri वगैरे, त्यासाठी इकडे समुद्राच्या बाजूला तिकडे एक बस स्टँड केलेलं आहे. आणखीन त्यासाठी पार्किंगची व्यवस्था, तिथं लाईट, तिथं स्वच्छतागृह, तिथं जे जे काय आहे ते त्या त्या प्रकारे अगदी आटोकाट ग्रामस्थाने अगदी स्वतःचा घरचा कार्यक्रम समजून या ठिकाणी स्वतःला ज्या सुविधा लागतात त्याप्रमाणे येणाऱ्या भाविकाला, भक्ताला, पर्यटकांना देण्याची व्यवस्था आमच्या सर्व ट्रस्टने, ग्रामपंचायतीने, ग्रामस्थांनी, सेवा मंडळ मुंबई या सर्वांनी आम्ही जय्यत तयारी केलेली आहे आणि आमच्या त्यांच्या स्वागताचीच आम्ही वाट बघत आहोत.
खरं तर देवस्वाऱ्या आणि श्रीदेव कुणकेश्वरची भेट हे खरं तर या यात्रेचं सर्वात मोठं वैशिष्ट्य आहे आणि आपण देखील हे वैशिष्ट्य या ठिकाणी अधोरेखित केलं. मला जाणून घ्यायचं आहे की आबालवृद्ध असतील, त्याचप्रमाणे इतर काही मंडळी असतील, अपंग असतील, यांच्यासाठी काही वेगळी लाईन व्यवस्था, VIP व्यवस्था, अशा काही रांग व्यवस्था केलेली आहे का देवस्थान ट्रस्टने? त्याचं काही नियोजन झालेलं आहे का?
हां, आता महत्त्वाचा प्रश्न विचारला. जे अबालवृद्ध असतील, जे वयोवृद्ध असतील, अशा त्यांना थेट दर्शन लाईन, त्यांना एक थोडा वेळ उभा राहण्याची गरज नाही आहे, अशा प्रकारचं नियोजन आम्ही आमच्या ठिकाणी केलेलं आहे. त्याच्यानंतर जे भाविक येणार, भक्तगण येणार, त्यासाठी दर्शन रांगांची आम्ही व्यवस्था केलेली आहे. आम्ही 2 लाईनीमधून दर्शन देणार आहोत आणि 2 लाईनीमधून दर्शन देऊन जास्तीत जास्त लोकांना सुलभ, चांगलं, सुस्थितीत आणि सर्व सुखसोयीनी असं आनंदी दर्शन होईल, त्यांची प्रसन्नता वाढेल आणि त्यांना इथून परत जाताना एक असं वातावरण किंवा असं मॅसेज घेऊन जाणार आहेत की आनंदी प्रसन्न व पुढच्या भविष्यात त्यांना एक आनंद निर्माण होईल असा प्रकारचं प्रसन्न वातावरण या ठिकाणी ते घेऊन जातील असं आम्हाला या ठिकाणी वाटतंय.
निश्चित अगदी पूर्वतयारी जी आहे ती अंतिम टप्प्यात आहे. थोडेसेच काही कामं जी आहेत ती मंदिर परिसरातली बाकी आहेत. काय नेमकं आवाहन कराल या ठिकाणी येणाऱ्या शिवभक्तांना, काय नेमकं सांगाल?
हां, आव्हान महत्त्वाचं म्हणजे हे आहे की श्रीदेव कुणकेश्वर देवस्थान ट्रस्ट, ग्रामपंचायत कुणकेश्वर, ग्रामस्थ सेवा मंडळ मुंबई, आव्हान आम्हाला भाविक भक्तांनी, भक्तगणांनी, पर्यटकांनी सगळ्यांना विनंती आहे ट्रस्ट आमच्या ह्या सगळ्यांच्या वतीने की रात्री 1 वाजता प्रथम पूजा होईल. प्रथम पूजाचा मान आम्ही आमचे पालकमंत्री सन्माननीय धडाडीचे विकासात्मक काम करणारे, ज्यांनी आज पूर्ण आपला ठसा जिल्हाच नव्हे, राज्य नव्हे तर देशावर ज्यांनी आपला ठसा उमटला असे आमचे पालकमंत्री यांनीसुद्धा या ठिकाणी चांगल्या प्रकारे स्वतः बैठक घेऊन चांगल्या प्रकारे नियोजन होईल, येणाऱ्या पर्यटकाला चांगल्या प्रकारे सगळ्या सुविधा मिळतील यासाठी जातीनिशी त्यांनी लक्ष दिलेलं आहे. त्यासाठी रस्त्याच्या काही 2-3 गोष्टी होत्या, 2-3 रस्ते होते, त्या 2-3 रस्तेसुद्धा न होणारे आज कित्येक वर्ष ते थांबलेले होते, तर तेही रस्ते आमच्या पालकमंत्र्यांनी चुटकीसरशी त्या संबंधित जमीन मालकांना घेऊन, संबंधित यंत्रणा घेऊन, त्यांच्या मीटिंग घेऊन त्या चुटकीसरशी एका दिवसात विषय संपून लगेच दुसऱ्या दिवशी त्यांनी रस्त्याची कामं चालू केली. म्हणजे जे नियोजनची जी बैठक होती त्या नियोजनच्या बैठकीमध्येच आम्हाला आश्वासन पालकमंत्र्यांनी दिलेलं होतं. अशा प्रकारचं कार्य आणि कर्तृत्व पालकमंत्र्यांचं जर असेल तर आम्हाला काय कमी भासणार नाही, हे सरळच आहे. आणि त्यासाठी आम्ही सर्वतोपरी सज्ज आहोत येणाऱ्या सर्व भाविकाचं, भक्ताचं स्वागत करण्यासाठी, काय विषयच नाही आहे.
श्री क्षेत्र कुणकेश्वरची महाशिवरात्र यात्रा 26 फेब्रुवारीला होते आणि आता उत्कंठा जी आहे महाशिवरात्र यात्रोत्सवाची ही आता शिगेला पोचले. अध्यक्ष काय सांगताय?
हां, आणि महत्त्वाचं मगाशी मी आव्हान जे करत होते मध्येच राहिलं की रात्री 1 वाजता प्रथम पूजा होईल, त्याच्यानंतर कलेक्टर, जिल्हाधिकारी, त्याच्यानंतर प्रांत, तहसीलदार, संबंधित अधिकारी आणि त्याच्यानंतर आम्ही 2:30 वाजता दर्शन लाईन चालू करणार. हां, ते दर्शन लाईन त्या ठिकाणी सर्वांना अगदी सुस्थितीत चांगल्या प्रकारे दर्शन मिळण्यासाठी सर्व आटोकाट प्रयत्न केलेले. मला सर्वांना एकच आवाहन करायचं, सर्व भक्तगणांना, भाविकांना आणि पर्यटकांना की 1 वाजता 2:30 वाजता लाईन चालू झाल्यानंतर रात्री 2:30 ते 26 तारखेला सायंकाळी 5 ह्या वेळेस जास्तीत जास्त लोकांना दर्शन घ्यायचं आहे. जे लाखो लोक दर्शन घेणार आहेत ते या वेळेतच घ्यायचं आहे. याचं कारण असं, आणि त्यांना विनंती आहे, हात जोडून विनंती आहे, याचं कारण असं की आमच्या ज्या 11 देवस्वाऱ्या येणार आहेत त्या 5 वाजल्यापासून चालू होणार आहेत आणि ह्या ज्या देवस्वाऱ्या आहेत त्या प्रत्येक देवस्वारीबरोबर हजारोंच्या संख्येने रयत येणार आहे, भाविक येणार आहेत, त्यांचे सगळं भक्तगण आणि त्यांचे वस वगैरे ते देवसेवक हे सगळी मंडळी त्यांच्याबरोबर येणार आहे. आता आचऱ्याचा जो देव आहे तो जवळ 38-39 वर्षांनी येणार आहे. त्यांच्याबरोबर जो त्यांची पोशाख व्यवस्था किंवा जे जे इतिहासात म्हणजे शिवकालीन जे काय वेगवेगळे वेशभूषा असायची त्या त्याप्रमाणे बंदूकधारी म्हणा, तोफा म्हणा, तुमचे फटाके म्हणा, हे जे काय चैतन्यमय वातावरण आहे, अशा प्रकारचं वातावरण प्रत्येक देव महत्त्वाचं म्हणजे आचऱ्याचा जो रामेश्वर, कसबा रामेश्वर हा शाही वातावरणात येत असतो आणि त्या शाही वातावरणात त्यांचे सगळे येण्याचे जे हे आहेत ते त्याप्रमाणे आनंद उत्साहात सगळे येत असतात. तर हे सगळं येत असताना हजारो त्या ठिकाणी रयत येणार आहे. मग त्यामुळे खरी आमची परीक्षा त्या ठिकाणीच आहे. तर त्या सगळ्या येणाऱ्या देवांना देवादेवाचं दर्शन ते सुद्धा एक अविस्मरणीय क्षण असतो. जेव्हा देव आमच्या देवाला भेटीला जातो गाभाऱ्यामध्ये आणि जेव्हा त्यांची शेव टाकण्याची एक रीत असते, पद्धत असते, ती सुद्धा एक अविस्मरणीय म्हणजे आयुष्यभर लक्षात राहील अशा प्रकारची ती एक पद्धत असते. देव आपापल्या भाषेत बोलत असतात, एका विचारांची देवाणघेवाण करत असतात. जसं मनुष्य मनुष्याला संकट असतात तर तसेही त्यांना कदाचित असतील असं आम्हाला वाटतं. मग हे सुद्धा एक साधा विषय नाही आहे, म्हणजे तो सुद्धा एकदम प्रसन्नतेचा आणि वातावरणाचा असा चांगला अजयोग त्या ठिकाणी असतो. मग ते झाल्यानंतर ते देवांची दर्शनं झाल्यानंतर भक्तगण आपल्या त्यांच्या सगळ्या वसांची दर्शनं झाल्यानंतर आम्ही देव बाहेर आल्यानंतर त्यांच्यावर जे हजारो संख्येने, आता उदाहरणार्थ आचराचाच म्हणा, त्यांचं म्हणणं असं की 10 ते 11 हजार लोकं आमच्याबरोबर असणार आहेत. म्हणजे एका देवाबरोबर 10 ते 11 हजार लोकं, असे 11 देव त्यांचे कमी पकडू, पण किती झाले म्हणजे 10 ते 11 म्हणजे 1 लाख लोक नुसत्या देवस्वराचेच झाले. मग त्यांना दर्शन देताना जी खरी आमची परीक्षा आहे ती तिथं आहे.
त्यामुळे
तर त्यासाठी मी सर्व भक्तांना, सर्व देवसेवक, सर्वांना, भाविक भक्तांना आणि पर्यटकांना त्यासाठी आवाहन करतोय की रात्री 2:30 वाजता आम्ही दर्शन लाईना चालू केल्यानंतर सायंकाळी 5 वाजेपर्यंत सर्व भक्तांनी आणखीन सर्व पर्यटकांनी 5 वाजेपर्यंत लाखोंच्या संख्येने जे लोक आहेत त्या सर्वांनी दर्शन घ्यावं. म्हणजे पुढे येणाऱ्या सगळ्या 11 देवस्वाऱ्या आहेत त्या रयतेला, त्या देवांना दर्शन देण्यासाठी आम्हाला चांगल्या प्रकारे सुखकर होईल, आनंदमय वातावरण त्यादरम्यान निर्माण करण्यासाठी, त्यांनाही आनंदी वातावरणात ते दर्शन घेण्यासाठी ते वातावरण निर्माण हो, अशासाठी मी सर्वांना आवाहन करतो आणि श्रीदेव कुणकेश्वर चरणी प्रार्थना करतो की हे सगळं करत असताना हा कार्यक्रम उत्तमरित्या सर्व गुण गोविंदाने, आनंदाने, उत्साहाने, नवचैतन्याने हा पार पाडावा यासाठी श्रीदेव कुणकेश्वरचरणी प्रार्थना करीन. सर्वांना उत्तम आयु आरोग्य लाभो, सर्वांना उदंड शक्ती लाभो आणि सर्वांच्या इच्छा महत्त्वाच्या पूर्ण होण्यासाठी श्रीदेव कुणकेश्वराने त्यांना त्यांच्या हाकेला, त्यांच्या गाऱ्हाण्याला साथ देवो, त्यांचं म्हणणं ऐकून घेवो. आणखी ह्यासाठी सर्वांनी आम्हाला साथ करण्यासाठी आणि सर्वांना सुबुद्धी देण्यासाठी श्रीदेव कुणकेश्वराच्या मी प्रार्थना करेन आणि पुन्हा एकदा सर्वांना या उत्सवाला येण्यासाठी आनंदी आणि मंगलमय वातावरणात तुम्हाला सगळ्यांना शुभेच्छा देईन की आपण तुम्ही हजारो नाही लाखोंच्या संख्येने या. त्यासाठी आमची कुणकेश्वर पवित्र नगरी सुसज्ज आहे, तुमच्या स्वागतासाठी आनंदमय वातावरणात पवित्र सुसज्ज आहे असं सर्वांना मी आवाहन करतो, सर्वांना शुभेच्छा देतो आणि जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.
हजारोंच्या नव्हे लाखोंच्या संख्येनं या आपल्या स्वागतासाठी कुणकेश्वर नगरी सज्ज आहे. फक्त पहिली पूजा झाल्यानंतर 2:30 वाजल्यापासून, मध्यरात्री 2:30 वाजल्यापासून सायंकाळी 5 वाजेपर्यंत सर्वांनी मोठ्या संख्येनं दर्शन घ्यावं आणि त्यानंतर देवस्वाऱ्या सुरू होतील असं अध्यक्षांनी सांगितलं. राजेश हेदळकरसह साईनाथ गावकर, kokanshahi, कुणकेश्वर.
असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसंच फेसबुक पेज लाईक करा, इंस्टाग्राम पेज, ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.